नमस्कार मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, एक बाबा आहे धीरेन्द्र शास्त्री. या बाबाने असं आव्हान केलं होतं लोकांना की जे जे कुंभमेळ्यामध्ये येणार नाहीत ते देशद्रोही आहेत, असा हा बाबा आहे. म्हणजे हा किती मूर्ख बाबा आहे, किती चिटर आहे, पॉलिटिकल आहे, हे याच्या स्टेटमेंटवरून लक्षात येतं. आणि आता कुंभमेळ्यामध्ये लोक चेंगराचेंगरीत मरून गेले, तर हा महाभाग म्हणतोय की ह्यांना हे मेले नाही आहेत, यांना मोक्षप्राप्ती झालेली आहे. म्हणजे हे प्रोफेशनल चिटर लोक जे असतात, पॉलिटिकल लोक, गुगली देणारे, तसा हा बाबा आहे. याचा पूर्वीचे काही मुद्दे तुम्हाला सांगतो. हा इलेक्शन, एम पीच्या इलेक्शनमध्ये सक्रिय झालेला होता. त्यावेळेला हा हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन लोकसभेला देखील हिंदू राष्ट्र, हिंदू एक व्हा अशा प्रकारचे अजेंडे घेऊन हा सभा घेत होता, फिरत होता. आता मध्यंतरी याने जो राज राहुल गांधी यांचा जो मुद्दा आहे जातीय जनगणनेचा, त्याला बाद करण्यासाठी भाजपा आर एस एसची सुपारी घेऊन हिंदूंना एक व्हा, जातपात सोडा आणि ही सगळे एक व्हा अशा प्रकारची मोहीम राबवली होती. आणि ह्या मोहिमेमध्ये तो सगळीकडे फिरत होता आणि हा राजकीय अजेंडा चालवत होता. राजकीय अजेंडा याच्यासाठी की याचाच एक जुना व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये एक दलित माणूस याचा पाय पडायला येतो, तर तो त्याला म्हणतो की अरे छुना नाही, तुम दलित हो, दूरच राहा. आणि याचे वेगवेगळे जे व्हिडिओज येतात, लोकांचे चेहरे वाचून त्यांच्या मनात काय चाललं आहे आणि त्यांना मग तो उपचार सांगतो, अशा प्रकारचा हातचलाकी करणारा जसा सत्यसाई होता, असा हवेतून सोन्याच्या माळा फक्त तो मोठ्या व्ही आय पी जे असायचे भक्त त्यांना काढून द्यायचा, गरिबांना नाही. तसा हा हातचलाकी करणारा प्रोफेशनल वक्ता आहे, जातीयवादी आहे, राजकारणी आहे, राजकीय अजेंडांवर काम करतो आणि चिटर आहे. आता मोक्षप्राप्ती मेलेल्या लोकांना जे चेंगराचेंगरीत चिरडले जात आहेत यांना मोक्ष कसं प्राप्त होईल? हे तर बेचे, तुम्ही जर पाप पुण्याचा विचार केला तर हे तर अभागी लोक आहेत बिचारे, की ते गेले कशासाठी होते की आपल्याला काहीतरी याच्यातनं धार्मिक लाभ व्हावा, आध्यात्मिक लाभ व्हावा, कुठल्या तरी गुरु संताचं काहीतरी मार्गदर्शन मिळावं, किंवा ते स्नानाची त्यांची श्रद्धा असेल, स्नान करून पाप धुतले जातात, हे साफ खोटा आहे, पण तरी असेल त्यांची श्रद्धा. आपण कोणाच्या श्र श्रद्धेला टीका करू शकतो, परंतु त्यांनी ती पाळूच नये असं आपण त्यांना कंपल्शन नाही करू शकतो, त्यांचा प्रश्न आहे. आता काही लोकांना अल्ला आवडतो, काही लोकांना परमात्मा आवडतो, काही लोक नास्तिक असतात, काहींना बुद्ध आवडतो, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आपण टीका करू शकतो, एकेश्वर अनेकेश्वर नास्तिक ह्या वादांवर टीका करू शकतो, परंतु आपण कंपल्शन नाही करू शकत कोणाला. तर ही त्यांची श्रद्धा असेल किंवा काही ते बघायला गेले असतील की काय काय चालतं, काही काही राजकारणाच्या याच्या प्रभावाखाली गेले असतील, काही नास्तिक असतील, पण तरी ते कुठे काही व्यवसायासाठी तिथे गेले असतील, काही विकायला गेले असतील, कोणाला घेऊन गेले असतील, कुठल्या कॉन्ट्रॅक्टसाठी गेले असतील. असे चेंगराचेंगरीत ते लोक चिरडले गेले. ते मरताना किती दुःखी झाले असतील, भयावह परिस्थितीत ते मेलेत. आणि असे लोक मुक्त कसे होणार? म्हणजे या मूर्ख बाबांना मुक्ती काय आहे, मोक्ष कशात आहे हे सुद्धा कळलेला नाही अजून. म्हणजे जो देश आपला जगाचा जगाला मुक्तीचा आध्यात्मिक सर्व लोकांच्या पलीकडे निर्वाण अवस्थेला कसं जायचं याच्याबद्दलचं मार्गदर्शन करणारा आपला देश, जिथे भगवान बुद्ध झाले, महावीर झाले, मोठे मोठे संत झाले, अर अरहंत झाले, अशा देशामध्ये अशा चेंगराचेंगरीत मरणाऱ्या भाविकांना मुक्त झाले अशा प्रकारचं एक चिटर स्टेटमेंट करतात. म्हणजे याला खरं म्हणजे हसावं की रडावं अशा लोक लोकांवर. किती ओपन ओपन चिटिंग करतायत हे. असंच चेंगराचेंगरीमध्ये महाराष्ट्र भूषणचा एक कार्यक्रम एका बुवा बाबाला बाबाला दिला, सत्संगवाल्या बाबाला, आणि चेंगराचेंगरीत तिथे शेकडो लोक मरून गेले. त्याच्याकडनं एक नुसती साधी अपोलॉजी, माफीसुद्धा त्याने त्या लोकांची मागितली नाही की हे सगळं जो झालं हे माझ्यामुळे झालं, तुम्ही माझ्या कार्यक्रमाला झालात, काहीच कोणीच माफी मागितली नाही. असे लोक म्हणजे भाविक लोक मरून जातात आणि यांना कोणालाही तेवढी बुद्धी सुचत नाही की यांची माफी मागावी, यांचा खरा आकडा सांगावा. हा आकडा देखील सांगितला जात नाही आहे. म्हणजे बघा हे काय चाललेलं आहे धर्माच्या नावाने राजकारण. मोदी पाच तारखेला येऊन आंघोळ करणार होते, म्हणजे इकडे दिल्लीचं इलेक्शन चालेल तेव्हा मोदी लाईव्ह टी व्हीवर चालेल आणि मग त्याचा दिल्ली इलेक्शनला इन्फ्लुएन्स. हे किती किती अति करतात हे लोक. प्रत्येक वेळेला कुठेतरी इलेक्शन असतो तेव्हा मोदी कुठेतरी मंदिरात जाईल, कुठे गुहेत बसेल, कुठेतरी काहीतरी काय धार्मिक कार्यक्रमात जाईल, भगवे कपडे घालेल, काहीतरी अवतार करेल आणि मग त्याचं लाईव्ह प्रक्षेपण टी व्ही त्या राज्यामध्ये दाखवेल आणि ते तिथे इन्फ्लुएन्स करायसाठी. काय चाललंय हे चिटिंग? म्हणजे तुम्ही धर्माचा किती गैरवापर करताय, तुम्हाला धर्मच समजलेला नाही आहे आणि ज्यांना समजलेला नाही आहे त्यांचे तुम्ही आणखी त्यांना गुमराह करताय धर्माच्या नावाने. आधीच त्या हिंदुत्वाच्या नावाने प्र सगळे ब्राह्मणी अजेंडे, ब्राह्मणवाद हा बहुजनांमध्ये पेरतायत, त्यांना मुसलमानांच्या विरोधात, त्यांना त्यांना त्यांच्याच आरक्षणाच्या विरोधात, त्यांना ख्रिश्चनांच्या विरोधात पेटवत आहे, त्यांना सेक्युलर लोकांच्या विरोधात पेटवत आहे धर्माच्या नावाने. असा धर्म त्यांच्यावर लागताय की जो विषमतावादी आहे, तो ब्राह्मणवाद त्याला हिंदुत्वाचं नाव देऊन सो करताय आणि परत अजून वरून अशा प्रकारचं चिटिंग चाललेलं आहे. आता कुंभमेळा हा कंप्लीट पॉलिटिकल बी जे पीने हायजॅक करून घेतला. तिथे मोदी मोदी योगी योगी सगळं चाललेलं होतं, सगळं कौतुक चाललेलं होतं या लोकांचं. कुंभमेळ्यातल्या साधूंपेक्षा यांचंच जास्त कौतुक चाललेलं होतं. त्याचा पर्पज काय? हा कुंभमेळा प्रयाग या ठिकाणी जे सम्राट हर्षवर्धनचं धम्मदान उत्सव व्हायचा ते ग्राउंड आहे. आणि युआन सांगच्या स प्रवास वर्णनामध्ये लिहिलेलं आहे की तिथे राजा हर्षवर्धन हा दरवर्षी अशा भिक्खूंना संन्यासांना बोलवून त्यांच्यामध्ये धर्माची चर्चा घडवून आणायचा.
आणि त्या चर्चेतून जे लोक, काही लोक विजयी व्हायचे, काही लोक पराजित व्हायचे. युआन सांगला देखील त्यांनी सन्मानित केलं होतं विजयी झाल्याबद्दल. अशा प्रकारच्या त्या पार्श्वभूमीच्या त्या प्रयागराजला, प्रयागच्या ठिकाणी हा त्या धम्मदान उत्सव, धम्मदानाचा जो उत्सव व्हायचा तिथेच हे हे सगळं होतं. आणि हा असे स्पष्ट पुरावे आहेत की सम्राट अकबराच्या काळात, मुस्लिम सम्राटाच्या काळामध्ये एका फतव्यानुसार हा कुंभमेळ्याचा मोठा आयोजनाचा प्रकार सुरू झालेला आहे देशात चार ठिकाणी. असं हे ठिकाण आहे. याचा खरं तर मुक्तीशी काही संबंध नाही आहे. ही धर्माची चर्चा करण्यासाठी सगळ्या साधूंनी एकत्र यावं, त्यांनी काही विचार विचारांचं आदान प्रदान करावं आणि स्नानातून मुक्ती होते हे जर अजूनही एकविसाव्या शतकामध्ये जर कोणाला वाटत असेल तर याच्यासारखी मोठी अंधश्रद्धा नाही. भगवान बुद्धाने हे स्पष्ट केलेलं आहे, अनेक संतांनी महंतांनी हे स्पष्ट केलेलं आहे की असा अंगा अंगावरचा मळ कुठल्या नदीमध्ये धुवून तुमची जर मुक्ती होत असेल तर हा सगळ्यात मोठा धार्मिक अंधश्रद्धेचा प्रकार आहे. मुक्ती ही मनातील कर्मांची, मनातल्या निगेटिव्ह डिफाईलमेंट, पापांची मुक्ती असते आणि ती शील पालन करून, तप करून, प प्रखर कठोर तप करावे लागतात तेव्हा लोकांची मुक्ती होते. अशी मुक्ती सहज नाही होत. असं आंघोळ केल्याने मुक्ती होते, पूजापाठ केल्याने मुक्ती होते किंवा सिंपल अशा कुठल्या तीर्थक्षेत्रांना गेल्याने मुक्ती होते, अशी मुक्ती नाही होत. चांगल्या चांगल्यांचं जीवनभर तप करतात तरी मुक्त होत नाहीत. म्हटलं असं म्हटलं जातं अध्यात्मामध्ये, जन्मानुजन्म तप करत राहतात तेव्हा कुठे त्यांना मुक्ती मिळते, अरहंत होतात. या अशा आंघोळ गंगेच्या आणि जमनेच्या आणि यमुनेच्या पाण्यामध्ये, गोदावरीच्या पाण्यामध्ये आंघोळ केल्याने मुक्ती होत असेल पापांची, हे तर खूप सोपं झालं. मग भगवान बुद्धाच्या साहित्यामध्ये लिहिलेला एक पूर्णा नावाची एक दासी आहे, ती एका ब्राह्मणाला समजवते की अरे आंघोळ केल्याने जर मुक्ती मिळत असेल नदीच्या पाण्यात तर इथले मासे, कासव, बेडकं हे पण मुक्त होतील की म्हणे, एवढं साधं तुला समजत नाही का? आणि हे सगळे आयोजनं चाललेलं आहे. ठीक आहे, याच्यामध्ये काही धार्मिक भाग असेल, धर्माची चर्चा करून त्याच्यातून धर्म लोकांना समजावा, त्याचा प्रसार व्हावा, असा काही उद्देश असेल तर ठीक आहे. पण तो जर असा भाजप त्याला हायजॅक करत असेल आणि तिथल्या शंकराचार्य किंवा त्या महंतांपेक्षा मोदी आणि योगीचाच जास्त तिथे गौगाव होत असेल राजकीय लोकांचा, त्याचा स्वतःच्या प्रचारासाठी, इलेक्शनसाठी जर ते वापरत असतील कुंभमेळा आणि मेलेल्या लोकांचा आकडा सांगत नाहीत, त्यांना वाळूत बुलडोझरने वाळूत पुरलं जातं, गंगेत प्रेत वा वाहून टाकतात आणि मेलेल्या लोकांबद्दल श्रद्धांजली करायची, माफी मागायची, तर हे असले मूर्ख सडक्या मेंदूचे जे प्रोफेशनल चिटर्स आहेत, कलाकार आहेत, जातीयवादी आहेत धीरेंद्र शास्त्रीचे, हे म्हणतात त्यांना मोक्ष मिळून गेला. म्हणजे हे ज जे नातेवाईक आहेत, दुःखी नातेवाईक, त्यांच्या जखमांवर मीठ चोळल्यासारखं हे करतायत.
हे स्वतः व्ही आय पीच्या रांगेतून जाऊन स्वतःहून करून आले. लोकांना तुम्ही बघा त्या प्रयागराजच्या तिथे निम्मे जागा ही या व्ही आय पींसाठी आहे. आणि कोण आहे ते व्ही आय पी? इथे काय बहुजनांना, दलितांना, गरिबांना एंट्री आहे काय? हे सगळे हे जे आहेत प्रोफेशनल गीताकार, प्र प्रवचनकार, हे कार भाष सगळे हे तिकडून व्ही आय पीमधून जातात. हे पॉलिटिकल लीडर, करप्ट, हे सिनेतारका, उद्योजक जे भ्रष्टाचार करून आपल्या देशाला पोखरतायत हे सगळे तिथे जातात प्रचार करायला. योगी, मोदी त्यांचा प्रचार करायला तिथे जातात. गोदी मीडियातले पत्रकार तिथे व्ही आय पी लेनमधून जातात आणि सर्वसामान्य तुमच्या माझ्यासारख्या गर्दीमध्ये चेंगराचेंगरीमध्ये मरतात. आणि त्याला वरून ते म्हणतात की हे मोक्षप्राप्तीमध्ये गेले. म्हणजे मूर्ख मूर्ख समजतायत लोकांना आणि लोकही मूर्ख बनतायत. एका अविद्येने हे सगळं जे आहे झालेली जी अधोगती झालेली आहे शूद्रांची, ही याच्यामुळे अविद्या आहे. आपण जाणून घेत नाही खरा धर्म काय हे आपण जाणून घेत नाही. खरा धर्म असा गंगा, जमुना, गोदावरी इथे जाऊन आंघोळ करण्यामध्ये धर्म नाही आहे. खरा धर्म हा शील, समाधी, प्रज्ञेच्या अभ्यासातून आपल्या नकारात्मक कर्मांवर विजय मिळवणे, शील सदाचाराचं जीवन जगणे, ह्याच्यामध्ये खरा धर्म आहे. हे यांनी थोतांड सुरू केलेलं आहे. कुंभमेळा एक धार्मिक प्रकार आयोजन होतं, त्याच्यात त्यांनी आता राजकारण सुरू करून टाकलेलं आहे. तर ह्या ह्या सगळ्या डुप्लिकेट गुरुबाबांपासून आपल्याला वाचलं पाहिजे. हे इलेक्शनमध्ये सक्रिय होतात, बी जे पीच्या लोकांचा प्रचार करतात, यांना स्पॉन्सर केलं जातं हे सगळं की हे कोणत्या कोणासाठी काम करतात. हे R S S B J पीच्या प्रोपोगंडावर काम करतात. त्यामुळे आपल्याला जागं होणं गरजेचं आहे. मोक्ष मुक्ती ह्या चिटर लोकांच्या उपदेशाने जर मोक्ष मुक्ती मिळणार असेल तर हा धर्माचं कल्याणच आहे मग आपल्या. I hope this makes sense. Jai Hind, Jai Maharashtra मित्रमैत्रिणींनो.